नमस्कार ऑल स्वामिनी बिझनेस पार्टनर. मी प्राध्यापक ओमराजे निंबाळकर, फाउंडर, स्वामिनी स्वराज्य समूह, महाराष्ट्र. आपल्या सर्वांना या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, आपण स्वामिनी बिझनेस जॉईन केला आहे आणि आपले कुठंतरी स्वप्न, गरजा दैनंदिन कामातून पूर्ण होत नाहीत, याच एका उद्देशाने या बिझनेस प्लॅनला सुरुवात आणि या बिझनेस प्लॅनमध्ये I D open registration केली आहे आपण. पण खरोखर मित्रो, जो बिझनेस प्लॅन आपण जॉईन करता वेळेस बघितला आणि समजून घेतला, तर खरोखरच त्यानुसार आपलं डे टू डे काम चालू आहे का आणि आपण करत आहोत का, याचासुद्धा आपण एक विचार करायला हवा. दा आपल्या ग्रुपमधून प्रत्येक दिवसाला भरभरून लोक कोणी पंधराशे, कोणी तीन हजार, कोणी पंचेचाळीसशे रुपये इन्कम घेऊ लागला आहे आणि ते मिळत राहणार. तसेच आपली जी स्वामिनीची पहिली रँक बोलल्या जाते ती गोल्ड रँक, तीसुद्धा अचीवर करत आहेत. म्हणजे की business system, plan, payout हे एकदम स्ट्रॉंग, मजबूत, जबरदस्त आहे. आपण सर्वांनी यामध्ये जॉईन तर केले, पण कामसुद्धा त्याप्रमाणे होणे गरजेचं आहे. आपल्यासोबत जे काही व्यक्तिमत्व आलेले असतील त्या व्यक्तिमत्वासोबत आपण आज बसलं पाहिजे. त्यांना स्वामिनी म्हणजे काय, स्वामिनीची सुरुवात कधी झाली, स्वामिनीचे एम डी सर कोण आणि आपण जे घेत असलेलं इन्कम हे कशा स्वरूपात मिळतं, कसं आपण डेली डेली मिळवू शकतो, हे त्यांच्यासोबत बसून क्लिअर होणं गरजेचं आहे. तसेच ज्या व्यक्तिमत्वांच्या डाऊनमध्ये टीम असते त्या टीमला आपल्याला काय करायचं असते, सोबत घेऊन काम वाढवत न्यायचं असते. म्हणजेच की त्यांचेसुद्धा आपल्याला प्लॅन करायचे, त्यांनासुद्धा आपल्याला या स्वामिनीच्या ग्रुपमध्ये मोठ्यात मोठे अचिव्हमेंट करून इन्व्हॉल्व करायचं असते. प्रत्येकच जण आपापल्या गरजा, स्वप्न कसे पूर्ण होतील, कसे आपण दिवसांदिवस अगणित पैसा कमवत राहू, पैसा मिळत राहील आपल्याला, यासाठी प्रयत्नात असतात. आपल्यासोबत आलेलं प्रत्येक व्यक्तिमत्व हे खूप ग्रेट आहे, कारण की जेव्हा केव्हा त्यांची विचाराची क्युरियासिटी पातळी खूप मोठी आहे, त्यांना कुठेतरी काहीतरी करून दाखवायचं आहे, तेव्हाच त्यांनी आपल्यासोबत येऊन सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, आपण स्वामिनी बिझनेस जेव्हा स्टार्ट करत असतो तेव्हा आपल्यापासूनच सुरुवात झालेली असते, एवढं ठाम निर्णय आपण घ्यायचा असतो आणि आपल्याला आता करून दाखवायचं आहे.
आपल्याला जे आपले सिनियर मदत करत असतात ते एक आपण मोठे बनण्यासाठी व आपण कुठंतरी इन्कम चांगलं घेण्यासाठी आपल्या समाजामध्ये, आपल्या नातेवाईकामध्ये, आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये त्यांना आपल्याला कुठेतरी उंच नाव करून दाखवण्याचं असते. त्यासाठी ते आपल्यासोबत अहोरात्र मेहनत करण्यासाठी तत् कार्यतत्पर असतात आणि आपणसुद्धा तेवढ्याच जोमानं ताकदीनं डे टू डे वर्क कामाला प्राधान्य दिलं पाहिजे. भलेही सपोजली मी समजू शकतो की बरेच मंडळी काय आहेत, कोणी जॉब करतात, कोणी बिझनेसमॅन आहेत, कोणी शिक्षण घेणारे आहेत, अनेक आपापल्या वेगवेगळ्या फील्डमध्ये कार्यरत आहेत. पण आपण काय करायचं, आपलं जो जो नंतर आपल्याकडे जो फावला वेळ असतो त्या वेळाला इकडे तिकडे इन्व्हेस्टमेंट न होऊ देता, इकडे तिकडे वेस्ट न जाऊ देता आपण तो स्वामिनीमध्ये दिला पाहिजे. म्हणजे की आपण आदल्या दिवशीच आपली लिस्ट रेडी ठेवायची, टीमचे प्लॅन असतील तर टीमचे प्लॅन करायचे, टीमच्या मीटिंग घ्यायच्या. आणि जर सपोजली टीममध्ये नाही झाले प्लॅन वगैरे, नाही त्यांच्या टीम मीटिंग बसल्या तर आपले स्वतःचे आपण प्लॅन करायचे. म्हणजे आपल्याला दररोज पेमेंट घेण्यासाठी फक्त आणि फक्त लेफ्टला व्यक्ती, राईटला व्यक्ती असे दोनच व्यक्तिमत्व पाहिजेत. दोन व्यक्तिमत्वावर आपल्याला पंधराशे रुपये भेटतात आणि आपल्या बँक अकाउंटला टी डी एस कट करून बाराशे रुपये जमा होतात. जर आपल्याला बाराशे रुपये प्रत्येक दिवसाला मिळत गेले, मी त्यामधले दोनशे रुपयाचे समजेल की तुम्ही तुमचे का थोडे मोठे खर्च केले, पेट्रोल पाणी म्हणा इतर गोष्टी, पण एक हजार गुणीला जर आपण तीस दिवस केलं तर महिन्याचे तीस हजार रुपये आपण मिळवू शकतो. आणि ती जर विचार करायला गेलं तर आपण चांगल्या चांगल्या एका नोकरदार नोकरीवाल्या व्यक्तिमत्वाची सुद्धा इन्कमला टच करू लागलो आहे. म्हणजे खरोखर प्राऊडली वाटते. आज आपल्या ग्रुपमध्ये असे अनेक जण आहेत, त्यामध्ये महिला पण आहेत, पुरुष मंडळी पण आहेत, जॉबवाले व्यक्तिमत्व पण आहेत, बिझनेसमॅन व्यक्तिमत्व आहेत, स्टुडंट आहेत, की नास्ते चांगलं चांगलं इन्कम घेऊ लागलं, महिन्याचा असेल, दिवसाचा असेल. आणि तोच एक आनंद वाटतो की चला आपण एक केलेली सुरुवात, जर प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती आनंद, प्रत्येकाच्या घरामध्ये सुख समृद्धी मिळत असेल, भेटत असेल, तर अजून काय पाहिजेत आपल्याला. म्हणजे की आलेल्या प्रत्येकच व्यक्तीला आपण सोबत घेऊन काम केलं पाहिजे. प्रत्येकाचे आज आपण चेक बनवले पाहिजेत, स्वतःचे चेक बनले पाहिजेत. प्लस आपण दैनंदिन जे सकाळचं ट्रेनिंग असते ते अतिशय जबरदस्त ट्रेनिंग असते. मी वारंवार माझ्या प्लॅन प्रेझेंटेशनमध्ये सुद्धा आपण सांगण्याचा प्रयत्न करत असतो की ते ट्रेनिंग मिस नाही करायचं. का नाही करायचं? कारण की आपल्याला जे तिथून ज्ञान नॉलेज भेटते ते इतरत्र दुसरीकडून कुठूनही भेटत नाही. आज आपण मार्केटमध्ये दिवसानुदिवस हजारो व्यक्तींना भेटलो, दिवसानुदिवस किती जरी फिरलो तरी ते सकाळचं नॉलेज ज्ञान जे असते ते आपल्याला मिळणे शक्य नाही. म्हणून आपण ते नॉलेज ज्ञान घेतलं पाहिजे. कारण की आपण जर व्यावसायिक असाल, व्यवसायामध्ये कामाला येते, शिक्षण क्षेत्रातले असतील शिक्षणामध्ये कामाला, असं नाही आहे की फक्त एकाच फील्डसाठी आपल्याला कामात उपयोगात येते. पण आपण ती तशी आपली मनात भावना शिकण्याची उमेद ठेवली पाहिजेत आणि करत असलो पाहिजेत.
कारण की आपण स्वतःला जर विद्यार्थी म्हणून जर कधीही ठेवलं, विद्यार्थी म्हणून जर बघत असलो तर आपण आयुष्यभरसुद्धा शिकण्यालाच भुकेलेलो असतो. कारण की माझं स्वतःचं सांगायचं, मी शिकण्यासाठी कधीही कंटाळा करत नाही. मला रात्रीपर्यंत लॉग इन रजिस्ट्रेशन करायचे असतात, वेळ होतो, पण तरी मॉर्निंगच्या ट्रेनिंगला मी जॉईन होतो. ग्रुपवरसुद्धा मेसेज टाकतो, जॉईन करा, सर्वांना महत्त्व सांगतो. कारण की ही कुठेतरी आवड आहे आणि ही आवडच आपल्याला कुठेतरी पुढे घेऊन जात आहे, पुढे घेऊन जाणार. तर त्यासाठीच आजच्या या व्हिडिओ माध्यमातून मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो. नंतर तुम्हाला असेच नवीन नवीन मी अपडेट्स देत राहील आपल्यापर्यंत. आपल्या सर्वांच्या सोबत आहे. सर्वांना all the best next gold रँकसाठी आणि फ्युचर स्टार रँकसाठी. धन्यवाद.